नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नांदुरा कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील सर यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष, प्रामाणिक आणि लोकहितासाठी सदैव तत्पर असलेले ठाणेदार श्री विलास पाटील सर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज परिवारतर्फे व समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण च्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री विलास पाटील सर यांनी आपल्या कार्यकुशलतेने आणि जनतेच्या सेवेसाठी असलेल्या निष्ठेने संपूर्ण नांदुरा परिसरात एक विश्वासार्ह आणि आदर्श पोलीस अधिकारी म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यात त्यांचे योगदान अत्यंत मोलाचे असून त्यांनी अनेकदा लोकांच्या समस्या त्वरित आणि प्रभावीपणे सोडवून जनतेचा विश्वास जिंकला आहे. सर, तुमचा आजचा हा खास दिवस आनंदात जावो आणि पुढील आयुष्य तुम्हाला उत्तम आरोग्य, यश आणि समाधान देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपण असेच समाजाच्या आणि देशाच्या सेवेत पुढे वाटचाल करत राहा, हीच अपेक्षा. शुभेच्छुक समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण व न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज परिवारतर्फे नांदुरा नगरीचे ठाणेदार श्री विलास पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.